नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की माणसाला सगळ्यात जास्त वेळ हा स्वतःजवळ जायला लागत असतो. मी बऱ्याच दिवसांपूर्वी हे वाक्य देखील लिहिलं होतं, पण बऱ्याच लोकांना त्याचा अर्थ समजला नव्हता. कारण कसं असतं माहिती आहे का, स्वतःजवळ जाणं म्हणजे काय, आपल्या मनाशी संवाद करणं, स्वतःशी बोलणं, स्वतःशी मित्रता करणं. पण अशी खूप कमी लोक आहेत जी स्वतःशी बोलत असतात, स्वतःशी मित्रता करत असतात. कारण आपल्याला स्वतःजवळ कसं जायचं हे माहीतच नसतं. आपण डेली लाईफमध्ये ह्या संपूर्ण सोशल मीडियाच्या दुनियामध्ये किंवा ह्या समाजामध्ये इतके गुरफटलेले असतो ना, आपल्याला स्वतःजवळ जायचंच माहीत नसतं. इनफॅक्ट आपल्याला थोडा जरी वेळ मिळाला ना, आपण मोबाईल बघत बसतो, काही ना काहीतरी वाचत बसतो, कोणाची तर गप्पा हाणतो, काही ना काहीतरी बघत बसतो, काही ना काहीतरी खेळत बसतो, काही ना काहीतरी करत राहतो. पण कधी आपण शांत बसून स्वतःला कधी ऑब्झर्व नाही करत, स्वतःशी कधी संवाद नाहीत करत. स्वतःजवळ जाणं हे खूप मोठं कौशल्य आहे आयुष्यामध्ये. आणि ज्याला स्वतःजवळ जायला जमलं ना, तो श्रीमंत झाल्याशिवाय राहत नाही. तुकोबारायांनी एवढ्या मोठी गाथा कशामुळे लिहिली आहे? कारण त्यांनी एकांतामध्ये स्वतःची संवाद केलाय. गाथा म्हणजे काय आहे? गाथेमध्ये स्वतःविषयी जो त्यांनी संवाद केलाय तो संवाद त्यांनी त्या अभंगाच्या रूपाने तिथं रेखाटून काढलाय. पण आपलं मन जे असतं ना, ते आपल्याला स्वतःजवळ जाऊ देत नाही, ते सतत आपल्याला बाहेर घेऊन जात असतं. आणि आपल्या भाषेत सांगायचं झालं तर मन हे सदैव इच्छेच्या पाठीमागं पळत असतं. आपली जी इच्छा असते ना, ते आपल्या मनाला पळवत असते, आपल्याला कधी शांत नाही राहू देत. सतत आपण बाहेर डोकावत असतो. त्यामुळे स्वतःशी संवाद होणं खूप अवघड होऊन जातं. दोन प्रकारची माणसं असतात. एक जी मनाच्या पाठीमागे जात असतात, मनाला वाटलं का नाही आईस्क्रीम खावं, निघाले. मनाला वाटलं का नाही एखादा कपडे घ्यावा, गाडी घ्यावी, निघाले. आणि दुसरी जी माणसं असतात ती मनावर नियंत्रण करतात, त्या मनाला स्वतःच्या ताब्यामध्ये घेतात आणि त्या मनावर नियंत्रण करून आपल्या सोयीप्रमाणे त्या मनाला हाताळत असतात. पण मोस्टली ही गोष्ट सोपी नाहीये. या गोष्टीसाठी साधन आहे. पहिल्यांदा त्यासाठी आपल्याला मन कळालं पाहिजे. मन कळतं कसं? ज्यावेळेस आपण स्वतःच्या जवळ जातो, आपण स्वतःला बघायला लागतो, स्वतःशी संवाद करायला लागतो, फक्त स्वतःला ऑब्झर्व करावं लागतं. मला एखादी गोष्ट आवडली तर मला एखादी गोष्ट का आवडली, एखाद्या व्यक्तीची मला ओढ असेल तर मला ती ओढ काय आहे, कशामुळे ती ओढ निर्माण होते माझ्या आतमध्ये. इनफॅक्ट जगातली कुठलीही गोष्ट असू द्या, आपलं मन जे बाहेर पळतंय ना, त्या मनाला ज्यावेळेस आपण बघायला लागूत ना, जेवढा आपण त्या मनाचा अभ्यास करू ना, तेवढं ते मन आपल्याला कळायला लागतं. आणि जसं जसं कळायला लागतं ना, तसं तसं ते कंट्रोलमध्ये येत असतं. बघा, आपल्याला एखादी ज्यावेळेस आपण गाडी शिकत असतो ना, जोपर्यंत ती गाडी आपल्याला माहीत होत नाही ॲक्सिलेटर कुठं आहे, ब्रेक कुठं आहे, तिचा क्लच कुठे आहे, तिला थांबवायचं कसं. जोपर्यंत आपल्याला ह्या पूर्ण गाडीची माहिती होत नाही ना तोपर्यंत आपण तिला थांबवू नाही शकत. ब्रेक कधी दाबायचा, कसं दाबायचा. ज्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतात ना, मन कसं ऑपरेट करतं, कधी शांत असतं, कधी ते हायपर होतं, कधी जास्त त्याच्यामध्ये तीव्रता निर्माण होते, कधी आकुंचन पावलेलं असतं, कधी ते शांत असतं. पण ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी सगळ्या ऑब्झर्व करायला लागतो ना, मग हळूहळू हळू आपल्याला मनाचा स्वभाव कळायला लागतो. आणि ज्यावेळेस आपल्याला मनाचा स्वभाव कळायला लागतो ना त्यावेळेस मग ते हळूहळू आपल्या नियंत्रणामध्ये यायला लागतं बाय प्रॅक्टिसने. आणि ज्यावेळेस आपलं मन आपल्या ताब्यामध्ये येतं त्यावेळेस मग आपण या जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती असतो. कारण आपल्याला कोणी आनंदापासून दूर नाही घेऊन जाऊ शकत. कारण जगातलं जे 90% दुःख आहे ना, मन आपल्या कंट्रोलमध्ये नसल्यामुळे आहे. श्रीमंती काय आहे? ज्यावेळेस आपण स्वतःच्या आनंदामध्ये विलीन झालेलो असतो, ज्यावेळेस आपण स्वतःमध्ये रममाण झालेलो असतो. मी सतत एक वाक्य रिपीट करतोय की तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी भ्रमरस सेवू सदा. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, हा जो एकांताचा वास आहे ना, त्या एकांतामध्ये ब्रह्मरस आहे. मग हे कधी कळायला लागतो? ज्यावेळेस आपण स्वतःच्या जवळ जातो. पण स्वतःजवळ जायला आपल्याला खूप वेळ लागत असतो, कारण ही जो सोशल मीडिया जी आहे ना आपल्याला जवळ नाही जाऊ देत. 10 मिनिटं जरी बसलो तर आपण मोबाईलवरती बघायला लागतो, स्क्रोलिंग करायला लागतो. इनफॅक्ट आपण एखाद्या महत्त्वाची जरी गोष्ट बघायला लागलो ना, आपलं मन करत असतं की चला जरा थोडं नोटिफिकेशन बघून येऊ, इंस्टाग्रामवरती काय झालंय. किंवा आयुष्यामध्ये बरेचसे प्रसंग असे झालेले असतात ना, ते आपण सतत आठवत असतो आणि ते ऑटोमॅटिकली आपल्या डोक्यामध्ये सगळ्या गोष्टी चालू असतात. आपल्याला पण एक्झॅक्टली नाही कळत की तिथून बाहेर कसं पडायचं. आणि त्या जाळ्यामध्ये आपण इतके अडकलेलो असतो ना, आपल्याला आपलं जे मन असतं ना ते आपल्याजवळ कधी येतच नाही. ज्ञानोबारायांचं एक वाक्य आहे, एरवी कोश कीटकाचे परी आपुला आपण वैरी. म्हणजे हे जे आपलं मनानं आपण जे जाळं विणतो ना, आपणच स्वतः ह्या सगळ्या गोष्टी विणत असतो, आपणच सगळ्या गोष्टींची निर्मिती करत असतो आणि शेवटी आपण स्वतःच त्या जाळ्यामध्ये जाऊन अडकतो, आपल्याला बाहेरच नाही पडता येत. आणि ह्या गोष्टी लवकर कळाल्या तर आपण ह्या गोष्टीतून बाहेर पडू शकत असतो. वेळ निघून गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी करून काय उपयोगच नाही. जेवढ्या लवकर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतील ना, तेवढ्या आपल्याला आयुष्यामध्ये जगण्यासाठी तेवढा मोठा आनंद येणार आहे, तेवढा उच्च लेवल आपण आयुष्य जगणार आहोत. कारण आपण काय परत परत जन्माला येणार नाही आहोत. त्यासाठी ध्यान खूप महत्त्वाचं आहे. ध्यान म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या डोक्यामध्ये ज्या गोष्टी चालू असतात ना त्या गोष्टीला बघणं. जसं जसं आपण बघत जाऊ ना तसं तसं त्या गोष्टी ऑटोमॅटिकली स्तब्ध व्हायला लागतात, शांत व्हायला लागतात, स्थिर व्हायला लागतात आणि मग आपण स्वतःच्या जवळ जायला लागतो. आणि जसं जसं आपण स्वतःच्या जवळ जायला लागतो ना तसं तसं जे आपलं जे चित्त आहे ना ते शांत व्हायला लागतं, समाधानी व्हायला लागतं. आणि चित्ताचे समाधान हेच देवाचं दर्शन आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.